नमस्कार प्रेक्षक तुम्हाला सर्वांचं आपल्या मनोज बुंदे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत सर्वांना आतुरता होती ती निकालाची आज चार जून आणि आज निकाल लागलेले आहेत आणि यामध्ये पालघर लोकसभेकडे सर्वांचं लक्ष होतं पालघर लोकसभेमध्ये विद्यमान जे खासदार होते राजेंद्र गावित त्यांचं तिकीट कापून आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं डॉक्टर हेमंत सवरा यांना उमेदवारी दिली होती आणि आज निकाल लागले आणि त्याच्यामध्ये डॉक्टर हेमंत सवरा मोठ्या मताधिकाने ते विजयी झालेले आहेत दुसऱ्या क्रमांकावर तिथे भारती कांबडी या उभाट्या गटाच्या आहेत तर तिसऱ्या क्रमांकावर बहुजन विकास आघाडीचे राजेश पटेल आहेत त्यावेळी विजयी झाल्यानंतर पहिली प्रतिक्रिया ही डॉक्टरांच्या हेमंत सवराच्या माध्यमातून आपण ऐकूया हा विजय त्यांनी पालघर लोकसभेतील सर्व कार्यकर्ते आणि सर्व जनतेला समर्पित केला या ऐकूया काय म्हणाले डॉक्टर हेमंत सवे खरं म्हणजे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य रवींद्र चव्हाण साहेब यांनी एक हाती प्रचारचे धुरा पूर्ण लोकसभेची सांभाळली आणि त्यासोबत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व घटक पक्ष यांनी प्रचंड मेहनतीने काम केलं त्यामुळे महायुती घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि तळागाळातले सर्व कार्यकर्ते मग ते भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा महायुतीचे असतील यांनी प्रचंड मेहनतीने काम केलं कारण अतिशय कमी वेळ मिळाला आम्हाला प्रचाराला पण तरी सुद्धा त्या प्रचारामध्ये सर्वसामान्य कार्यक जम जनतेपर्यंत सर्व कार्यकर्ते पोहोचले त्यांना गेल्या दहा वर्षातली केंद्र सरकारची कामं ही प्रत्यक्षात आम्ही त्यांची जाणीव करून दिली आणि त्यामुळे जनतेने आम्हाला भरभरून आशीर्वाद हे मतदानाच्या दिलेलं आहे आणि त्यामुळे मी हा पूर्ण जो विजय हा पालघर लोकसभेतल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि जनतेला विजय समर्पित करतो अरे हेमंत सावरायुतीचा मागील काळामध्ये बऱ्यापैकी विकास या मतदारसंघाचा कर्ज प्रयत्न झालेला आहे त्यामध्ये बरीचशी रखडलेली कामं आहेत हॉस्पिटलची कामं असतील किंवा रेल्वेचे काही प्रकल्प असतील जमिनीचे प्रकल, प्रकल्प प्रकल्प आहेत त्यासोबत ग्रामीण भागामध्ये कुपोषण आहे स्थलांतर बेरोजगारी आणि सागरी भागाचे काही प्रश्न आहेत त्याच्यामुळे सर्व सर्वांना न्याय मिळेल अशा प्र प्रकारे मी निश्चितच प्रयत्न करेन आणि त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा भरीव तरतूद ज्या पद्धतीने करता येईल अशा प्रकारचे फंड अव्हेलेबल करण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेन